अजून एक दोन दिल्या वहिनीने कॅडबरी. जाऊन दे आता, वहिनीने दिल्या, आयुष्यान पोरीने कुठले दिले ना, वहिनीने दिल्या त्याच खावा आपण. कसं वाटतं?
एक नंबर दिसतच.
बाथरूम इथे आणखीन धरता.
आहे आहे आहे.
नाही तर ड्रॉइंग करतोय, फक्त एक पाय आहे तो बारीक झालाय, नाही एक मोठा आहे ना. प्रिशा, तू काय करत? अभ्यास काय करत? 1 2
1 2 9.
टायगर पण पूर्ण भिजलाय आणि कॉकटेलची हालत बघा कसं होतं ना कसं झालंय दोघे पण. या साईडचा पाय मित्रांनो फोडी आलाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, खूप जण मला बोलत होती तू डेली ब्लॉग टाकत जा, म्हणजे मी कबुतरांचेच व्हिडिओ जास्ती टाकतोय, दिवसात काय करतोय त्या पण व्हिडिओ टाक. तर मित्रांनो, आपण तसेच व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही जशी पब्लिक सांगते तशाच आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आजची व्हिडिओ पण खूप भारी होणार आहे, म्हणजे कबुतरांचीच व्हिडिओ नाही, आता आपल्या पूर्ण डेची व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मी घेतला आहे आता चाय नाही घेतला आज, तर दूध प्यायला घेतला आहे. तर जिम चालू केलं आहे आपण, म्हणून मी दूध घेतला आहे. हे बघा या साईडला. तर चाय म्हणजे पितोय पण जास्ती नाही, थोडं कमी केलं आहे. तर चला पहिले दूध पिऊन घेतोय आणि आजच्या दिवसात काय काय होणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. खूप सारी मज्जा येणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर पहिले मी घेतोय दूध पिऊन. स्वराज आलाय मित्रांनो. स्वराज शाळेत नाही ला? कणाची सुट्टी आहे सोमवार? कणाची सुट्टी आहे?
उद्या पण सुट्टी.
2 दिवस सुट्टी आहे वाटतं स्वराजचा ना. स्वराज 2 दिवस सुट्टी आणि दूध काय संपत नाही, फुल ग्लास भरलेला होता ना. या साईडला बघा मोठे आणि आई कोथिंबीरचं वाटे करतात वाटतं. कणाला यावरी कोथिंबीर
जायला.
वऱ्या कोथिंबीरच्या. हे बघा या साईडला चालू आहे काम ना. स्वराज आणि मी चाललोय आता वरती कबूतर बघायला. आपली टायगरच्या पायावरती लागलाय तो तुम्हाला दाखवतोय आता बरा आहे का नाही. आलोय मित्रांनो वरती आपण आणि टायगर बघा लगेच या साईडला. बघूया टायगर कसा आहे आता. कॉकटेलला पण काढूया बाहेर थोड्या वेळात. चल टायगर बाहेर. थांब. स्वराज बघ पायाला लागले का त्याचे. असं वाटतंय ना टायगरचा अंगोल करावा, पण त्या पायावर लागलाय. हे बघा इथे ये पायाला, या साईडचा पाया मित्रांनो फोडी आलाय, दिसत असेल.
ठेव त्याला आतमध्ये टायगरला, कॉकटेलला कार. तर मित्रांनो, पाऊस काही थांबत नाही. आपल्याला कॉकटेलला बाहेर न्यायचं होतं फिरायला असत, तर पाऊस थांबत नाही. तर पावसात त्याची आंघोळ करूया, बघूया आंघोळ करतो का नाही. कॉकटेलची अजूनपर्यंत एकदा पण नाही गेली, कारण की तो लहान आहे. तर बघूया कॉकटेलला कार. टायगरला पण आता आपण बाहेर काढतोय, बघूया दोघांना पण पावसात भिजूया. हे बघा कॉकटेल तर भिजूया, टायगरला पण काढ. टायगर पण गेला आहे, रामदेव दोघांना पण. टायगरला वर खालते नको जाऊ. टायगर पण पूर्ण भिजलाय आणि कॉकटेलची हालत बघा कसं होतं ना कसं झालंय. दोघे पण पावसात भिजून. तर ठेवूया दोघांना.
बसायला बस.
तर आपल्याला जायचं आहे D-Martला, तर थोड्या वेळात जाणार आहे आपण. तर दोघांना पण ठेवतो आता आतमध्ये, टायगरला आणि कॉकटेलला. मित्रांनो, मी घेतलंय आता मेंदूवडा आणि इडली, नाही या साईडला चटणी. तर मला लय भूक लागले, पहिले मी घेतो खाऊन. तर लगेच आपण जाणार आता D-Martला. तर पहिले घेतो मी खाऊन. बघा मित्रांनो, प्रिशा अभ्यास करत. प्रिशा काय करत?
आणि ड्रॉइंग करतो.
नाही ड्रॉइंग करतोय.
डॉगची.
डॉग नाही, कुत्रा आहे, स्वराज. स्वराज कुठल्या अँगलने येतो?
टीव्ही मध्ये, टीव्ही मध्ये.
हो बघून करतो, टीव्ही मध्ये बघतो स्वराज. नाही तर ड्रॉइंग करतोय. फक्त एक पाय आहे तो बारीक झालाय, नाही एक मोठा आहे. काय विषय नाही स्वराज. ना प्रिशा तू काय करत?
अबे.
अभ्यास काय करत? 1 2
1 2 9.
ना टी शर्ट बघा कबीर इलेव्हनची. या साईडला कबीर इलेव्हन ना कबीरनी पण घातले कबीर इलेव्हन. आज मॅच आहे वाटतं यांची ना. चला D-Martला कोण कोण येतं
मी मला यायचं पण मला पण यायचं आहे.
समजा नाही यायचा, मलाच नेतात ना माहित नाही कधी रिक्षा येते. पाऊस तर खूप पडतोय, ओला गेला आपण कधी येतोय माहित नाही आपल्यालाच. पाऊस पडतोय लई, पाऊस काय थांबत नाही. ही बघा रिक्षा आपली. जियांश नको लरू, आम्ही येतो लगेच. कुठे बसू मी? बसू कुठं?
त्याच बस.
मला बसून दे, पावसाने भिजलो मी. स्वराज पण येते का?
नाही नाही.
नाही.
ए चल, नीचे उतर, नीचे उतर.
चल खालती चल. प्रिशा,
प्रिशा ये जल्दी आ.
प्रिशा येतं, ये लवकर. प्रिशाला नाही यायचा. प्रिशा कुठे चालले?
ए प्रिशा बाय सांग बाय, इथे बघ कुठे चालले सांग.
बाय कर नानाला, Jatin नानाला बाय कर.
मावशीची इथं. बाय कर
आधी मावशीला सांग.
इथे ए Jatin नानाला सांग ना, मावशीच्या इथे चालली. आधी सांग तू, तेव्हाच सांग आधी सांग.
ना, तिला जाऊन दे, जाऊन दे.
सांग मावशीकडे चालले.
बाय बाय कर मोबाईल मध्ये, बाय बाय कर.
काहून आणू आपण.
सांग मी मावशीकडे.
ए प्रिशा, चाललो आम्ही आता. चला. मला का असं ते आणले माहिती का, ट्रॉली ढकलायला आणले, दुसरा काय नाही विषय. बघूया, आत्ताच आलोय आपण, काय काय घ्यायचं आहे माहित नाही. गणपतीची शॉपिंग चालली आज. ट्रॉली आपली खाली आहे, भरेल आता 10 मिनिटात. वहिनीने जवळ घेतले पाव भरायचे इथं.
अजून एक पोतली घ्यायला लागेल, एक पोतली नव्हता ना.
आवड पाहू कानाला शेंगदाणे येते वहिनी,
काय किती घेता पोहे घेता?
पोहे शेंगदाणे कांदे पोहे बनवायचे आपल्याला रोज नाश्त्याला, कांदे पोहे रोज.
रोज.
मी आता भरता साखर मित्रांनो, थोडी टाइमपास ना. वहिनी कुठली साखर घ्या, खाऊन बघ गौरव ग.
साखर गोडच असते, माणूस कडू असतो.
साखर घेतोय मित्रांनो थोडी. किती 20 किलो सांग ना वहिनी, मी भरताव.
तू साखर किलो भर, अशा 4-5 पिशव्या भर.
वहिनी बघा भरताव 4-5 विषय ना मित्रांनो, 2 मिनिटात भरता बघा 4-5 पिशव्या. कारण की माझं दुकान होता, मला अनुभव लय आहे 3-4 वर्षाचा, म्हणून आता मी भरतोय.
बघ तुझा अनुभव काम आहे.
तर मित्रांनो काय काय घेतलं ते दाखवतो आम्ही आतापर्यंत. या साईडला शेंगदाणे पवे, इथं शेंगदाणे गहू आहेत, तुरीची डाळ, मुगाची डाळ, यात नाही काला गुल, कच्चे चणे, मूग, मटकी, साबुदाणे. आणि मी इथे साखरच भरले, जास्ती काय नाही, चण्याची डाळ आणि साखरच, दुसरा काहीच नाही भरला. आता मला तिन्ही ट्रॉल्या सांभाळायला ठेवलं इथे. वहिनी सगळं कुठे गेल्यात काय माहित, लगेच गायब होतात. नम्रता वहिनी तिथे आहे बघा. काहीच आपलं कडधान्य तर घेऊन झालंय, अजून काय घ्यायचं माहित नाही. तर वहिनी अजून काय घ्यायचा? कडधान्य तर घेतल्यात, आत्ता जे स्टार्ट केले का, अजून लई टाइम आहे.
तशी स्टार्ट झाले. स्टार्ट आहे, बाकी आहे. 4 ट्रोल्या जातील.
हे बघा या साईडला पॅकिंग करतात मित्रांनो, तिन्ही ट्रॉले आहेत आपल्या
3.
तिथे, पॅकिंग चालू आहे मित्रांनो. अजून काय सामान घेऊन होत नाही, म्हणजे वहिनी ना जाते वस्तूला हात लावते पण घेत नाही. इकडे बघा आता परत तेच चाललंय, काय बोलायचं आता. ठेवला डबं घेते ठेवते, एक एक वस्तूला निरखून बघतोय पण घेतोय काय नाही जास्ती. जे घरगुती आहे तेच सामान घेतोय, पैसे वेस्ट नाही घालवत. वहिनी का नाही डबा तो?
नाही ते किती छान आहे बघ. मी ठेवत पण नाही.
हो
130 ला आहे. छान आहे, किती भारी.
छान असून काय त्या ठेवायचं काय सामान.
त्याच्यानं ना मस्त लाडू बनवतील ना आपण, करंजा, शंकरपाळ्या, साखर.
काहीच डबा घेतलाय स्वराजसाठी, शालन जायसाठी. स्वराज एक एक वस्तू घालत आणि जे आता यो चांगला
काय चाललंय जतीन?
चेक करता थांब ना काय
ते असं कसं चेक करतो तू? चार चार डावेला घेशील जवळ पेटला म्हणून का?
कसं वाटतं बाथरूम की इथे आणून धरता.
एक नंबर दिसतच.
आहे आहे आहे.
बरोबर आहे ना?
हा, लई भारी दिसतोस. नम्रता, तुम्ही काय काढले का?
नाही ते खायला येतल्यान
दम लागले आता निकाल आम्हाला.
वेपर का घे ना तू.
प्रोटीन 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 लागलच ना.
हा, आता जिम चालू केले, प्रोटीन लागेल. वहिनीकडून म्हणा 2 कॅडबरी भेटतात.
हे घे तुला, चल एन्जॉय.
अजून एक,
ए एकच बास झालं.
एकच, अजून एक, 2 दिल्या वहिनीने कॅडबरी.
चल बाई, घे.
जाऊन द्या आता, वहिनीने दिल्या, आयुष्याने पोरीने कुठले दिले ना, वहिनीने दिल्या त्याच खावा आपण. तर आता आपण बिलिंगला आलोय. हे बा, 4 ट्रॉले आहेत, 1 2 3 4.
माहित नाही आता कधी आमचं होतं ते कमी करायला लागतं.
माहित ना आता किती खर्च येतो वहिनीला, बघू आपण किती बिल होतंय. तर गाईज झालंय आपलं सामान घेऊन. तर आता रिक्षा कधी येतोय बघतोय वाट. वहिनी गेले रिक्षा बघायला. आणि बिल बघा मित्रांनो किती मोठा आहे. हे बघा, बिल वरूनच तुम्हाला समजलं असेल किती बिल झालं असेल आपला आता. तर जाऊया आपण घरी. हे बघा वहिनी, कसं वाटतंय सामान भरून? गणपतीची शॉपिंग अजून बाकी आहे, अजून लय सामान बाकी आहे, तो पण घ्यायचा आहे, पण तो बाहेरून घ्यायचा आहे, D-Mart मधून आहे.
अजून बाकी आहे.
तर चला जाऊया आपण आता घरी. फायनली घरी पोहोचलोय आपण. आता 2 रिक्षा गेलत्या, वहिनीचा दुसऱ्या रिक्षामध्ये आलते ना. सामान बघा कसा लावलाय लाईनीत. पाऊस इतका पडतोय, पाऊस काय थांबत नाही आज.
तुमच्या आईला बोलव जरा.
तर सामान काढायचं अजून त्या रिक्षात आहे. आई आली आमची मदत करायला. सामान भिजला, साखर भिजले वहिनी, सामान भिजलाय, आवसा पाऊसच जास्त आहे. चला घ्या, चला लवकर जाऊन द्या आतमध्ये सामान. तर गाईज आपण चाललोय आता मंदिरावरती. तर मी गेलतो जिममध्ये, तर जिममध्ये मी आज मोबाईल नव्हतं घेऊन गेलो म्हणून शूट नाही केला. तर आता आपण चाललोय मंदिरावरती, वेद येतोय, वेदसाठी थांबलोय. तर बघूया वेद कधी येतं, लगेच आपण जाऊया. वाजल्यात आता 9. आम्ही याच टायमिंगला जातोय दर सोमवारी 9 9:30 याच टायमाला आपण दर्शन घ्यायला जातो मंदिरात. तर आता आपण चाललोय, तर चला जाऊया वेद आल्यावर लगेच. घरवाले देखते. तर मित्रांनो अंशला घेतलं आपल्या सोबत आणि वेद पण आहे. तर आपण आता चाललोय मंदिरावरती. अंश बघूया काय खावतं का नाही आज, किती दिवसातून भेटतोय अंश. क्लासला नव्हता गेला का? चला क्लासला नाही गेला, क्लासला नव्हता गेला. वातावरण आज लय म्हणजे लय पाऊस पडला म्हणून 3 दिवस सुट्ट्या पण आहे भरपूर त्याला. तर पाऊस साईडनी गाडी जास्त येतात. तर गाईज आपण आलोय आता मंदिरावरती. लाईन तर खूप मोठी आहे, तर आपण मधून चाललोय. तर चला जाऊया आतमध्ये.
मित्रांनो, दर्शन तर झालंय आपलं. तर सोमवारी गर्दी असते खूपच. तर श्रावण सोमवार पण चालू आहे, तर अजून गर्दी आहे मंदिरावरती ना. मंदिर म्हणजे खूप भारी आहे, प्राचीन मंदिर आहे. तुम्ही कधी आले नसेल तर नक्की या, खिडकालेश्वर महादेव मंदिर. तर चला जाऊया आपण अंश आणि वेद. तर बघूया आता घरी नाही तर काहीतरी खायला जाणार आहे. आणि पाऊस काय थांबत नाही, आता परत पाऊस आलाय, भिजणार वाटतं आज. मित्रांनो, आम्ही चाललोय आता लोढ्यामध्ये आउट साईडने, कारण की त्या साईडने लय ट्रॅफिक आहे. आउट साईड ऑर्डर आलंय आपली. तर माझी ऑर्डर आलंय. या वेदने आणि अंशनी काय मागवलं माहित नाही अजून. तर माझी ऑर्डर आली आहे, मला लागले भूक, तर मी घेतो पहिले खाऊन. तर आपण मागवले सोया चाप चटपटा, तर घेतो मंडळी खाऊन. घरी पण जेवायचं आहे, नाही जेवलं तर आईलाही बोलेल, तर यांना पण थोडा देतो माझ्यातून. त्यांची ऑर्डर कधी येईल ना कधी नाही. मित्रांनो, लागतो भारी पण लय तिखट आहे. चटपटा सांगितलं पण जास्त तिखट आहे. हे बघा, थम्सअप मागवलाय. आलोय आताच घरी ना. हे कबुतरांचे चणे आहेत, टायगरचे आणि कॉकटेलचे. हे बघा, तर चणे मगाशी टाकलेले, अजून फुगले नाही. तर हे चणे आपण नंतर देणार आहे. आता वाजले 10, तर एक तास तर लागणारच आहे त्यांना. अजून 11 वाजता मी त्यांना देणार आहे गहू. हे गहू बोलते, सॉरी, चणे.
त्याला कॉकटेलला
तर स्वराज आणि जियांश पण आलाय वरती.
चेक करू थांब. लागून बघायला तुला.
नको, हात नको लावू स्वराज त्याला, हात नको लावू.
यो आला.
नाही, या साईडला कॉकटेल, त्यांना लागले भूक मित्रांनो दोघांना पण. पण चणे आपले फुगले नाही अजून, म्हणून आता देणार नाही. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर. तर चला, बाय बाय गाईज, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज.